इथे आपण पाहिलं आहे की अनेक सोनपेठ लो, अनेक मध्ये लोकांचा भ्रष्टाचार आहे अनेक प्रकारे त्या इथे दादागिरी आहे हे सर्व संपवण्यासाठी सामान्यातला सामान्य माणूस असा आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि सोनपेठ नगरीला चांगले दिवस यावेत सोनपेठचा विकास व्हावा यासाठी म्हणून हा उमेदवार दिलेला आहे आणि मला आशा आहे सोनपेठ वासियांमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य वेगळ्या प्रकारची भावना आज दिसते एवढ्या मोठ्या म्हणजे उन्हामध्ये सुद्धा एवढी मोठी सभा झाली आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की सोनपेठ वासियाना या इथे काहीतरी बदल घडवून आणायचा आहे आणि त्यासाठी म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज इथे जमले आणि हा चमत्कार दोन तारखेला या मतदानामध्ये दिसल्या शहरात आमची युती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहे आणि ती युती झेडपी आणि महानगरपालिकेमध्ये तशीच राहणार आहे आणि अत्यंत म्हणजे या इलेक्शन मध्ये फार गडबडी म्हणजे सर्वच पक्षांमध्ये इकड तिकडच्या उमेदवारांमध्ये गडबडी झाली पण झेडपी आणि याच्या महानगरपालिकेमध्ये आतापासूनच आम्ही संपूर्ण युतीबद्दल चर्चा झालेली आहे कोण कुठे उभे राहील याची आमच्या सर्व चर्चा आता आणि त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं पुढचं चित्र आपल्याला दिसेल असं मला पुढं मी एवढंच सोनपेठच्या मतदान सांगतोय की एकनाथजी शिंदे यांच्याकडे विकास खात आहे आणि नगर विकास खात्यातर्फे त्या नगरपालिकांचं म्हणजे विकास करण्याचं त्यांच्याकडे आणि त्या नगर विकास खात्यातर्फे वेगळ्या प्रकारची मदत करण्याचा त्यांच्याकडे अधिकार आहेत जर हा युतीचा उमेदवार निवडून आला त्या सोनपेठचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढं मी यांना खात्री ऐकत धन्यवाद